रामकृष्ण हरी. हे सगळे फोटो जखिणवाडीचे आहेत. जखिणवाडीला अखंड हरिनाम सप्ताह, आगाशिवा डोंगर किंवा त्याचा पायथा या ठिकाणी दरवर्षी नागपंचमीला आपला अखंड हरिनाम सप्त्याचा विना सुरू राहतो. त्यामध्ये प्रामुख्याने बबन महाराज किंवा बबन आमचे शिंदे जखिणवाडीचे आणि त्यांचा सगळा ग्रामस्थ परिवार आणि पाटील महाराज आणि मुंबई ते पंढरपूर दिंडीतले काही सहकारी, ह्या सगळ्यांच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू असतो. अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं असतं. सात दिवसाचा हा सहभाग असतो. फार छान सगळ्यांचं सहकार्य असतं. हा खेळ नाही एकल्याचा म्हणून मेळ जमविला. पाटील महाराजांचं त्यात तिथं व्यासपीठ असतं. तिथं ते त्यांच्या व्यासपीठाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण हा कार्यक्रम त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि नियोजनामध्ये असतो. सगळ्यांचं सहकार्य असतं. विशेषतः पांडुरंग कारंडे महाराज आणि तिथले वाठारकर यांची प्रतिमा पूजून त्यांनीच हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केल्यामुळे त्यांच्या फोटोचं पूजन करून तिथंच त्यांची फोटोची मूर्ती लावलेली असते. तिथल्या अनेक ठिकाणच्या गावातले पोलीस सहकार्य महोदय सगळ्यांचं सहकार्य असतं. आवर्जून इथं भोजन असतं. जेवढी लोकं येत असतील, पाच पंचवीस पन्नास जे कोणी राहणारी मंडळी असतील त्यांची अन्नदानाची सुद्धा व्यवस्था फार सुंदर केलेली असते. अशा प्रकारे अतिशय सुंदर पद्धतीनं उत्तम नियोजन ग्रामस्थ करतात. जखिणवाडीचे ग्रामस्थ भजन खूप सुंदर दर दररोज दिवस असतं. अशा पद्धतीचं नियोजन मी स्वतः तिथे फक्त एक दोन वेळा फक्त सुरुवातीच्या दिवशी गेलो, मधल्या काळामध्ये पाच सहा दिवस राहिलो. अन्यथा अनेक वर्ष मी शेवटच्या दिवसालाच उपस्थिती लावतो. शेवटचा दिवस म्हणजे काला किंवा त्याच्या अगोदरचा दीप दीपप्रज्वलन, पण शक्यतो काल्याला सगळेच लोक येतात. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणाहून कराड, कोल्हापूर, कोल्हापूरची विशेषतः मंडळी गाडी गाडी करून येत असतात. पाटील महाराजांचे संपूर्ण कुटुंब येतं सहकार्य आणि पाटील महाराज पूर्ण त्यांचं योगदान तिथं असतं अतिशय चांगल्या पद्धतीनं. यावर्षी मला वाटतं फार सुंदर नियोजन अधिक चांगल्या पद्धतीनं आमचे गणपत काळे महाराज तिथे गेल्या आठ दिवसापासून होते. गणेश भोईटे माऊली आमचे होते किंवा दिंडीतले काही बबन शिंदे आहे, बबन माने आहे, विशाल आगवणे आहे, अशा प्रकारचे अनेक लोक तिथे अखंड हरिनाम सप्त्याच्या सेवेला येत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी नव्यानं दाखल झालेले तिथे आमचे तानाजी महाराज तानाजी महाराज जे आहे वांगणीचे, अतिशय सुंदर त्यांनी नियोजन केलं. हे बघा हा प हा प बघा हा परिसर दिसतोय. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
मला वाटतं हे त्र्याऐंशीवं वर्ष आहे, त्र्याऐंशी का शहाऐंशीवं वर्ष आहे. वाठारकर महाराजांनी किंवा यादव कुटुंबियांनी जो अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला, मध्यंतरी तीस चाळीस वर्ष फार चांगला चालला. नंतर मग त्याच वाठारकर माऊलींनी आमच्या वडिलांना साथ घातली की अरे पांडुरंग, तुझ्या मावशीचंच हे गाव आहे आणि या या ठिकाणी जरा लक्ष दे. आणि प अखंड हरिनाम सप्ताह जो आहे तो थोडासा बंद होण्याच्या किंवा थांबण्याच्या प्रक्रियेत आलेला आहे, त्याला तू नवीन उजाळी दे. आणि आमच्या वडिलांनी मग एकोणीसशे माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याहत्तर सालापासूनच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासूनच आमची मुंबई ते पंढरपूर जी दिंडी आहे ती दिंडी डायरेक्ट दिंडीचं जो काला झालेला असतो एकादशीच्या नंतर बार्शीला, त्यानंतर संपूर्ण दोनशे अडीचशे माणसंच पंढरपुरावरून आगाशिवाला घेऊन गेले. अशा पद्धतीचं फार सुंदर नियोजन चालू आहे. हे बघा, इथे या ठिकाणी मी मी पण दिसतो, फेट्यावर आहे. फेट्यामध्ये हा बांबू, फेट्यामध्ये हा विशाल आगवणे आहे. ही जे शेवटची कालाची दहीहंडी फोडताना आहे. हा कीर्तनाचा काल्याचं कीर्तन आहे. ही प्रदक्षिणा आहे, नगर प्रदक्षिणा आहे. हे व्यासपीठाचे सगळे मानकरी आहेत. हा काला आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल. हो हा इथे मी येऊन सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.